भाऊ तर गण हिरा आहे बाई म्हणा, पण भाऊ जाय आमले एकदम डोकावर नाही भेट जायला. तुला माहिती ना, पहिले पहिले दोन तीन हजार होता आठ मा टाक दिन भाऊ बिझनेस तर देखा तिने काय कर. पहिले पहिले मांजर ना जार ना माईक लुगडा लिहून आहे. तिने मागल्या हप्ताला पण तसंच करत होतं, दुकानवाल्याला डोळ्या मिसकीसन चार पाचशे लुगडं काढायला होतं. आणि अको त्यांना मागल्या हप्ताला इनी घर मागला बोयाचा लाडा होता, ती म्हण भाऊ पण दोन तीन हजार रुपये होतात त्याला बट्ट समजस, पण तो बोलच नाही गरमा दाती विनास. आम्ही पण त्यांना काही डोकं खातीच नाही. ते तर ते बाई दोन दिन जायले तिनं नाश्ता मा चिवडा चकल्या शंकरपाळा कडक दट खावायला दिला. आणि सांगा बरं तुम्ही वडच काय इले तिला माय मार नाही अशी गरम गरम पोहे काय इडली काय डोसा काय हाय करी करी खास. आणि आमनाच टाइम लिहिणंच तरी जास्त ते तर ते पाहुणचार माई वरण डुडी पाणी भात वाढी दे राहिली. आणि ती माय माहेर नाही उद्या अशी कोंबड्या कोंबड्या कापस नाही. आमना टाइम लिहिणं शनिवार रविवार सोमवारी जातच असं कसं ते तर ते बाई जाऊ द्या तिथलं पण जाऊ द्या. घर म्हणजे पुरं तिने डुक्कर घाण करी ठेवले. आपण म्हणू काय हो माय कितला पसारा आहे बहिणी काय सांगस मला लेकरांनी सुधरू देतस का बं? आम्ही लेकरांनी पैदा करत का? आम्ही पण कुवाऱ्यात बाई म्हण माय न घर असं चकपाक आहे आणि येले तर अशी पुरं घर डोर घर जायले. जरासं काही काम बोलायला जाऊ का मना वरी बस नाही म्हण तब्येत खराब राहत माय माहेर मा बरं येईल काम करायला जोर सुटस तो बडा तरता बिबड्या बाबड्या पापडे पुपडे भाद्रपद बट करी आहे तर कसा येईल जोर सुटस. ते तर ते येईल इथलं सवय नाहीये की आपली ननी नेले पाठ घसडू का डोकं धुऊ देऊ अह मनी पण मामी बाई इथली गरीब नाही का पण नाना मारे सुनंदा मामी गहू म्हणजे आणा कुठ्या बाई डोकं धुई देस पाठ घसरू देस म्हणजे इथलं वय नाही ती बाईले. वरीस मा चार सण होतस आम्ही काय चारी सण येतस का? आम्ही पण सुट्ट्या नाही भेटत आम्ही पण दोनच चक्कर येतो दिवाळी आकाशी तिथलं पण तुम्हाला आमनं वस नाही का बाई? बोलायला होतं गण राग येईन पण आपण काय म्हणू भाऊंचं.